नमस्कार, मी अलका सपकाळे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते अभ्युदयवार्ता या युट्यूब चॅनलवर. महिलांनो, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग आहे निळा. निळा रंग आकाशाचा, निळा रंग समुद्राचा. हा निळा रंग आपल्याला शांतता दर्शवतो, मनुष्याच्या अंगात निष्ठा, प्रामाणिकपणा देतो. निळा रंग परिधान केल्याने मानवाचा स्ट्रेस पूर्ण नाहीसा होतो. त्यामुळे महिलांनो, निळा रंग जरूर परिधान करा. आज मी तुम्हाला आज अशा एका व्यक्तिमत्वाची ओळख करून देणार आहे. प्रेमळ, मनमिळावू, महिलांना धरून राहणाऱ्या, त्यांच्या प्रत्येक कामात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या आणि श्री मधुसूदन कालेलकर यांच्या कालेलकर घराण्याचा वारसा लाभलेल्या सौ गौरी चौधरी यांना.
धन्यवाद.
अभ्युदय वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा madam.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. आज मधुसूदन कालेलकर यांच्याबद्दल आपण थोडी माहिती तुम्ही आम्हाला सांगाल का?
स्वर्गीय मधुसूदन कालेलकर हे फार मोठे साहित्यकार होते आणि ते माझे आजोबा आहेत. फार गर्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी. माझ्या अख्ख्या आयुष्यात त्यांच्या साहित्याचा खूप मोठा असा प्रभाव राहिला आहे आणि माझ्या कॉलेजपासूनची काही वर्ष, अगदी ॲज अ चाइल्ड आर्टिस्ट पण पण कॉलेजपासूनची काही वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करत होते, ॲक्टिंग करत होते. आणि असं झालं की त्यांची जन्मशताब्दी झाली मागच्या वर्षी आणि आम्ही ठरवलं की प्रोडक्शन हाऊस आता आपण स्थापन करूया आणि त्यांचा वारसा फार मोठा आहे, त्यांचं साहित्य फार मोठं आहे. तर पण माझं विजन असं होतं की त्या साहित्यामध्ये आपण त्याच दर्जेदार तसंच साहित्य आणखीन आणखीन ॲड करत जाऊ, म्हणजे त्या नावाला साजेसं असं जे आपण साहित्य ते लोकांपर्यंत पोहोचवू. हा ही धडपडीने आम्ही प्रोडक्शन हाऊस चालू केलं. कारण खूप जणांनी मला विचारलं की तुम्ही त्यांची नाटकं परत आणणार का, म्हणजे तो एक ह्याचा भाग असेल, पण जे काम त्यांनी केलंय किंवा त्यांच्या साहित्यातून आम्ही जे शिकलो आहे, एक कुटुंब म्हणून आमचं तेच उद्देश आहे की तशाच प्रकारचं दर्जेदार साहित्य आम्ही आज लोकांपर्यंत पोहोचवू, हा माझा प्रथम त्यातून उद्देश आहे.
महिलांना मधुसूदन कालेलकर यांचं साहित्य तुम्हाला लक्षातच असेल. जाणता अजाणता, तो एक राजहंस, ही श्रींची इच्छा आणि कल्पवृक्ष कन्येसाठी आणि अजून काही बरेच असे बरेचसे साहित्य आपण आजही आवडीने वाचत आहोत. मॅडम, मला एक तुम्हाला विचारावं असं वाटतंय की या साहित्याच्या भूमीतून तुम्ही तुमचं जे तुमचं माहेर होतं, हे एवढं साहित्यकारांनी होतं, तो वारसा तुम्ही आज पुढे घेता आणि आज तुम्ही निर्मिती क्षेत्रात उतरले आहात. तुमचा चित्रपट घरत गणपती तुम्हाला माहितीच असेल प्रेक्षकांनो, आपण खूप एन्जॉय केला, अगदी कोकणात गेल्याचा फील आपल्याला झाला आणि खूप आपलं घरचं एक छान आपल्याला डोळ्यासमोर एक व्हिज्युअलाइज होत होतं. घरत गणपती हा खूप प्रसिद्ध मूवी, त्याच्या निर्मात्या आहेत, त्याबद्दल काही सांगाल का मॅडम?
घरत गणपती जेव्हा माझ्याकडे स्क्रिप्ट आली, नवजोत बांदिवडेकर माझे माझं कुटुंबही आहेत आणि मुळात त्यांनी जेव्हा ही स्क्रिप्ट आम्हाला दाखवली तेव्हा मी ज्या प्रकारे तुम्हाला बोलले की इतकी वर्ष असं नाही की संधी येत नव्हती की आपण निर्मिती करावी किंवा या क्षेत्रात आजोबांचं नाव किंवा स्वतःचं नाव त्याचा एक ठसा उमटावा.
हम्म. हम्म.
पण मी तुम्हाला जसं बोलले की मला जर काही जे काही बनवायचं होतं ते त्याच दर्जेदाररित्या बनवायचं होतं, एक चांगली कलाकृती लोकांसमोर यावी आणि त्या घरत गणपतीच्या स्क्रिप्टमध्ये, नवजोतजींच्या विजनमध्ये हे सगळं होतं.
हम्म.
त्यामुळे असं झालं की चला, आणि श्री गणेशा करण्यापेक्षा या क्षेत्रामध्ये श्री गणेशा जर करायचं असेल तर मग घरत गणपती शिवाय काय दुसरं आपल्याला सुचतं.
आणि नावही खूप आणि एक चांगली कलाकृती तुम्ही प्रेक्षकांना दिलेली आहे, खरंच खूप चांगली.
त्यासाठी मी फार फार आभारी आहे प्रेक्षकांचेही की ज्या विजननी आम्ही घरत गणपतीची सुरुवात केली आणि ज्या प्रकारे आम्ही तो म्हणजे प्रसिद्धीस आणला किंवा तुमच्या समोर आणला आणि तुम्ही तो इतका धरला, तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी एक घर केलं, त्यामुळे I think Ganpati बाप्पाची कृपाच असेल.
हम्म. हम्म. खरंच प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात घरत गणपतीने घर केलेलं आहे आणि अशी आपल्याला अजरामर कलाकृती बघायला मिळणार आहे निश्चितच. मॅडम, तुमची एक तिची गोष्ट हे एक नवीन नाटक तुम्ही निर्मिती केलं, त्याबद्दल काही सांगाल?
हो, परत मी तेच सांगेन की नाटकातही गेली कित्येक वर्ष
हम्म.
प्रोड्यूस करूया किंवा कामं तरी करायची नाटकामधून, पण प्रोड्यूस करूया असा विचार आला. पण तसं जेवढं वाट म्हणजे अगदी मनाला वाटलं ना की हे परफेक्ट आहे आणि हेच करावं, ते मला वाटतं फुलवाताई, फुलवा खामकरताई या जेव्हा एक तिची गोष्ट आमच्याकडे घेऊन आणि त्याच्यावर विराजस कुलकर्णी, सूरज पारसनीस, त्यांची मुलगी आसमा खामकर, ओंकार गोखले आणि उत्कृष्ट असे आमचे बारा डान्सर जे त्याचं बॅकबोन म्हणून काम करतात अख्खं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही टीम जेव्हा आम्ही आम्ही त्यांची रिहर्सल्सला गेलो, आम्हाला ते जेव्हा बघितलं तेव्हा असं वाटलं की हां हे काहीतरी आहे. कारण माझे सासरे आमदार श्री अजयजी चौधरी, त्यांनी नेहमीच आम्हाला काय सांगितलं, मी शाळाही चालवायचे, म्हणजे इकडच्या सगळ्यांना माहिती असेल की टायनी टायगर नावाची एक शाळाही होती आमची.
हम्म.
त्यांनी फक्त एकच शिकवण देत राहिले की तुम्ही असं काहीतरी करा ज्यांनी लोकांना त्याचा फायदा होईल.
फायदा होईल.
मग कलाकृतीमध्येही तेच आम्ही केलं की जसं म्हणजे आपलं जे सिलेबस शाळेचं होतं ते म्हणा की अगदी इंटरनॅशनल दर्जाच्या शाळेचं आपण एज्युकेशन आपल्या मुलांना एक बेसिक फीमध्ये आपण प्रोव्हाइड करूया.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आजूबाजूचे कुठलेही तुम्ही I B school पकडा किंवा काहीतरी जे सिलेबस करत होते ते आपण आपल्या मुलांना प्रोव्हाइड करावं पहिल्यापासून.
हम्म.
त्यामुळे मी अगदी अगदी ठामपणे सांगू शकते की आपल्या शाळेतून गेलेल्या एकाही विद्यार्थीची ऍडमिशन रिजेक्ट झाली नाही.
वा.
आणि तेवढं त्यांना आणि अगदी सांगू शकते दहा वर्षात एकाही विद्यार्थी जो या शाळेतून गेला त्यांनी दिलेला इंटरव्ह्यू किंवा त्याची ऍडमिशन ही ज्या शाळा त्यांनी निवडल्या त्या शाळांमध्ये त्यांनी ऍब्सोल्युटली त्यांना ती ऍडमिशन मिळाली.
हम्म, हम्म, हम्म.
कारण त्याच्या पाठी विजन हेच होतं की आपलं जे आपण शिकलो आहे ते मुलांपर्यंत कसं, त्याचा बेनिफिट काय होईल ते महत्वाचं आहे.
हम्म. पोचतो. हम्म, हम्म.
बिझनेस हा एक दुसरा भाग आहे त्यातला, पण बेनिफिट काय. मग नाटक क्षेत्रातही तोच थॉट घेऊन आम्ही उतरलो की आपण एखादं नाटक प्रोड्यूस करायचं पण त्यातून आपण आपल्या प्रेक्षकांना नवीन काय देणार, तर तो ते जे नाविन्य होतं जे त्यांनी मे बी कधी बघितलं नसेल किंवा मे बी ते बघायला आपली तिकीटं फार महाग असतात, ते हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये असे मोठे मोठे ब्रॉडवे होतात, मग आपल्या ऑडियन्ससाठी त्याचं काय, तर त्या थॉट प्रोसेसनी आम्ही एक तिची गोष्ट बरोबर जॉईन झालो, ते प्रोड्यूस केलं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आमच्याबरोबर फुलवाजी फुलवा खामकरजी, टेट्रॉन असे दोन्ही प्रोड्युसर्स आहेत, पण विराजस आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे खूपच मेहनती अशी टीम आहे ती.
हम्म. हं, विराजच. हम्म.
आणि हंड्रेड पर्सेंट जो माणूस एक तिची गोष्ट बघेल तो म्हणजे बाहेर आल्यावरती त्यांनी एकच सांगितलं की आम्ही हे बघितलेलं नाहीये, हा एक नवीन प्रयोग तुम्ही आणलात, म्हणजे तेच काहीतरी नवीन देणं.
हम्म.
तो हाच जो सासऱ्यांनी दिलेला थॉट प्रोसेस शाळेसाठी होता त्याच एका विजननी आम्ही इथे गेलो की काहीतरी नवीन द्यावं.
प्रेक्षकांनो, एक तिची गोष्ट हा नाट्यगृहात जाऊन बघा. मॅडम, तुम्हाला खूप शुभेच्छा त्याबद्दल.
Thank you, thank you so much.
नंतर असं आमच्या ऐकण्यात आलं की तुम्ही कॅन्सर ट्रस्ट चालवता आहात, त्याबद्दल काही थोडं सांगाल का?
कॅन्सर ट्रस्ट बेसिकली माझ्या सासूबाई
हम्म.
सौ नयना अजय चौधरी ह्या कॅन्सर या आजाराने त्यांचं निधन झालं.
हम्म.
मला वाटतं घरातच एवढे टीचर्स असताना बाहेर मला खरं सांगू तर कधी म्हणजे खूप जण मला विचारतात तुम्हाला कुठले व्यक्तिमत्व प्रभावित करतं किंवा तुमचं तुम्हाला काय वाटतं, पण मला असं वाटतं मला कधी ॲक्च्युली बाहेर जायची गरजच नाही पडली, कारण घरात मी जे माझे मोठे बघितले, जसं तुम्ही आजोबांपासून ते अगदी म्हणजे सासऱ्याच्या सगळ्यांपर्यंत तुम्हाला घरातच त्या सगळ्या व्यक्तींकडनं मला इतकं शिकायला मिळालं, अगदी माझे पती सिद्धेश चौधरी यांच्यापासून की सगळे एवढे एवढे त्यांनी मला शिकवल्या गोष्टी की म्हणजे त्यांचा अख्खा प्रभाव हा मला वाटतं त्यातूनच येतो.
हम्म. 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 हम्म.
कॅन्सर ट्रस्ट जे आहे आमचं ते मम्मींच्या निधनानंतर पप्पांनी एक त्यांच्या मनात हे भावना होती की ॲटलिस्ट आपल्या विधानसभेपासून सुरुवात करू आणि कुठलीही महिला, कारण तिचा डायग्नोज झालं नाहीये म्हणून तिच्या वाटेला हे नाही आलं पाहिजे, या थॉट प्रोसेसनी जर एक पती आपल्या पत्नीचा म्हणजे फक्त जो लॉस आहे तो आम्हाला माहिती आहे, आमच्या घरातली आमची आई जेव्हा जाते, त्यांची पत्नी जेव्हा जाते, तो लॉस कोणी भरून नाही काढू शकत.
हम्म, हम्म. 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 आलं नाही पाहिजे. हम्म. हम्म.
पण तो तो लॉस आपण जेव्हा ते दुःख त्याचं दुःख करत करत त्यांच्या डोक्यात हे पण होतं की हे दुःख दुसऱ्याच्या वाटेला येऊ नये, आणि त्यांनी ह्याची स्थापना केली.
हम्म. बरोबर.
ती स्थापना केल्यावर आपण आज पाच कितीतरी हजारो, म्हणजे आता आम्ही काउंटही मी तुम्हाला रजिस्टर उघडून म्हणजे मला माहित नाही की इतक्या वर्षात, आता हे नववं वर्ष आहे त्याचं, आणि हजारो महिला आम्ही त्यांची मॅमोग्राफी करून घेतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांची थॉट प्रोसेस सांगू की इतकी स्ट्रॉंग आहे की त्यांनी एवढे बघितलं की टाटाला चेकअप करायला महिला थोड्या घाबरू शकतात, म्हणजे पटकन जायला मागत नाही, के एम मध्ये वेळ लागू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
असं करत करत म्हणजे हे सगळे हॉस्पिटल जे आहेत ते जीवनदान देणारे हॉस्पिटल आहेत, गोर गरिबांची जीवनदान देणारे हॉस्पिटल्स आहेत.
हम्म.
तर त्यामुळे स्वतःच्या दुःखातून ही थॉट प्रोसेस असणं की हे दुःख दुसऱ्या कोणाच्या वाटेला येऊ नये, ही फार मोठी गोष्ट मी त्यांच्याकडून परत शिकले. आणि मग आम्ही strongly as a family cancer trust चालवायला जातो. हजारो महिला त्याच्यामध्ये मॅमोग्राफी करतात. ग्लोबल हॉस्पिटल बरोबर आपलं टायअप आहे.
हम्म.
आमच्या ज्या तुमच्या अभ्युदयनगरमध्ये रुपाली चांदे आहेत त्या या कॅन्सर ट्रस्टवरती आहेत.
हम्म.
अशा बऱ्याच आपल्या सगळ्या आमच्या पदाधिकारी आहेत, अजून व्हॉलंटियर्स आहेत.
हम्म.
त्या सगळ्या म्हणजे अगदी त्या महिलांच्या वेळा घेऊन पहिले आम्ही शिबिरं घेतो.
हम्म. हम्म.
त्या शिबिरांमधून ज्या महिलांना इच्छा आहे मॅमोग्राफी करायची त्यांना रजिस्टर करून अगदी त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊन ते सगळे चेकअप करून त्यांना चेकअप करून त्यांचे रिपोर्ट्स व्यवस्थित देऊन, जर त्यांना असिस्टन्स लागला तर डॉक्टर असिस्टन्स देऊन, हे सगळं वर्षानुवर्ष या सगळ्या महिला आमच्याबरोबर काम करतात त्याच्यावरती. आणि मी खूप आनंदाने सांगू शकते की आपल्या ह्या उपक्रमामुळे किंवा साहेबांच्या ह्या विजनमुळे आज आम्हाला काय आम्हाला मेहनत करायची आहे, म्हणजे साहेब विजन देत आहेत त्यांच्या एका थॉट प्रोसेसमधून आम्ही पूर्णपणे त्याच्यात उतरलो.
हम्म.
पण त्याच्यातून आपल्या आपण जेव्हा पाच हजार करतो, पाच दहा बायका जरी त्यातून सेव्ह झाल्या तरी दहा कुटुंब सेव्ह होतात.
सेव्ह झालं.
आणि असे कितीतरी आम्हाला लेटर्स येतात की आमच्या ध्याना मनात नव्हतं, की आम्हाला वाटलं पण नाही आम्हाला असा कुठला रोग असेल, आम्हाला काही चिन्हच नव्हती त्याची, काही हे नव्हतं, पण तुमच्या थ्रू केलं आणि आमचा जीव वाचला त्याच्यातून.
हम्म. हम्म.
अगदी प्रथम स्टेजच्या पण आधी अगदी छोट्याशा ह्याच्यात आम्हाला ते कळून गेलं. आणि बस that is what I think मम्मींना श्रद्धांजली असेल की आम्ही त्यांच्या या दुःखात दुःख जे आम्हाला झालं त्याच्यातून तर आम्ही करू शकतो.
निश्चित.
खरंच खूप छान ते कॅन्सर ट्रस्ट तिथे चालवत आहे, तिथेच लोअर परेलमध्ये आहे ते. तर तुम्ही महिलांनो, असा काही टेस्ट असतात करायच्या, त्यात तुम्ही घाबरू नका, तुम्ही जरूर भेट द्या मॅडमच्या कॅन्सर ट्रस्टला जर तुम्हाला असे काही प्रॉब्लेम जाणवले तर. मॅडम, तुम्ही अभ्युदयवार्ता, तुम्ही ते आम्हाला आमच्याकडे, आम्ही तुमच्याकडे आलो, तर तुम्ही प्रेक्षकांना अभ्युदयवार्ताच्या काय संदेश द्याल? खूप छान सांगितलं तुम्ही.
अभ्युदयवार्ता या चॅनलला आमच्याकडून, मधुसूदन कालेलकर प्रोडक्शन्सकडून, आमच्या शिवसेना परिवाराकडून, सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मला वाटतं फार क्रिएटिव्ह असं हे चॅनल आहे, लोकांपर्यंत पोचतंय. आणि मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट ही अशी की त्यांनी यायच्या आधी जो त्यांचा अभ्यास आहे प्रत्येक जे गेस्ट आहेत त्यांच्याविषयी आणि ज्या आत्मीयतेने ते करतायत, मला वाटतं त्या चॅनलचं भविष्य फारच मोठं असेल. आणि शेवटी आपण सगळेच शिवडीकर आहोत, या विधानसभेतलं हे चॅनल आहे, तर मी या विधानसभेतल्या प्रत्येकाला आवाहन करेन की तुम्ही तर फॉलो कराच करा, पण अभ्युदयनगर यांनी नेहमीच एक कलेचा वारसाही दिला आहे, त्यामुळे मी इतर कलावंत जे अभ्युदयनगरमधून बाहेर आले त्यांनाही सांगेन की अशा जे चॅनल्स किंवा अशी जी सुरुवात तिथून झालेली आहे त्याला प्लीज पाठिंबा द्या आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you,
Thank you so much madam.
thank you so much.
तुम्ही चांगला संदेश लोकांपर्यंत पोहोचवला असेल.
Thank you.
आणि nice to meet you. Thank you so much.
Absolutely, thank you so much.
<laughs>